नालिंबू नारळ नाहार पाहिजे नालिंबू नारळ नाहार पाहिजे देवासाठी मनामध्ये भाव पाहिजे देवासाठी मनामध्ये भाव पाहिजे नालिंबू नारळ नाहार पाहिजे नालिंबू नारळ हार पाहिजे ना देवासाठी मनामध्ये भाव पाहिजे देवासाठी मनामध्ये भाव पाहिजे वडी देवा जळते लाही ला कापुराची वडी देवा जळते लाई ला तुझ्या दर्शनाला भक्त येते पायी पायी तुझ्या दर्शनाला भक्त येते पायी पायी भजनात रंगलेला माणूस पाहिजे भजनात रंगलेला माणूस पाहिजे देवासाठी मनामध्ये दे भाव पाहिजे देवासाठी मनामध्ये दे भाव पाहिजे देवासाठी मनामध्ये भाव पाहिजे देवाच्या मंदिरात अंगाऱ्याचा मान देवाच्या मंदिरात अंगाऱ्याचा मान दुरुन येते दर्शन कारण दुरून दुरून भक्त येते दर्शन कारण भजनात रंगलेला भजनात रंगलेला माणूस पाहिजे देवासाठी मनामध्ये भाव पाहिजे देवासाठी मनामध्ये दे भाव पाहिजे चला जाऊन चला जाऊन देवाच्या रूपाचे गुण गान गाऊ देवाच्या रूपाचे गुण गान गाऊ देवासाठी मनामध्ये भाव पाहिजे देवासाठी मनामध्ये भाव पाहिजे